अंबडमध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने अंबड शहरात 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. या प्रसंगी तालुकाध्यक्ष उत्तमराव येडे गुरुजी, जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव गाडेकर, तालुका सरचिटणीस डॉक्टर राहुल बागुल, संघटक चंद्रकांत दिलपाक, प्राचार्य सुधाकर घायतडक, प्राध्यापक आकाश घायतडक, डॉक्टर काकासाहेब गाडेकर, प्राध्यापक भिंगारदेव सर, भागवत चाबुकस्वार, रामदास वाडवे, मनोज साळवे, मनोहर पटेकर, मधुकर मस्के, प्राध्यापक गवळे, आयु विजय ससाने, रमेश मस्के, सुरेश तुपे, मिलिंद येटाळे, गंगाधर घायतडक, श्याम तुपे, विश्वनाथ पोटफोडे तसेच बौद्ध उपासक उपासिका यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती.
आंबेडकरांचा, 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 आंबेडकरांचा.